माध्यमिक शाळांत परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून सध्या अकरावीमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची गडबड सुरू आहे. सुधारित वेळापत्रकानुसार शिक्षण विभागाने सत्तावीस मे पासून पुन्हा नोंदणी सुरू होईल असं सांगितलं होतं. अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला सोमवारपासून सुरुवात झाली, मात्र ही प्रक्रिया संथ होती, त्यामुळे विद्यार्थ्यांना अर्ज भरण्यास अडचणी येत आहे अशा तक्रारी सध्या शिक्षण विभागाकडे येत आहे. यामुळे शिक्षण विभागाने शांततेत आणि गडबड न करता ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन केलं आहे.
अ, काय सांगाल सर, सध्या अकरावीच्या प्रवेश प्रक्रिया सुरू असून अ, जी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन होत आहे ती संथ गतीने होत आहे आणि त्यामुळं कुठेतरी अ, प्रवेश घेण्यासाठी विलंब होत आहे, कसं बघता आपण?
आपल्याकडे राज्यभरात तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबविण्याचे पूर्ण राज्यभरासाठी हे पहिलंच वर्ष आहे. सध्या वेबसाईटवर येणाऱ्या तांत्रिक अडचणीसाठी राज्यस्तरावर काम चालू आहे. वेबसाईटवर येणाऱ्या तांत्रिक अडचणी आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही राज्यापर्यंत पोहोचवत पोहोच करत आहो आहोत. तसेच याबाबत एक स्वतंत्र तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी एक स्वतंत्र व्हीसीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सविस्तर आम्ही विद्यार्थ्यांच्या अडचणी राज्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
अ, परंतु ऑनलाईन अर्ज करताना ज्या अडचणी येत आहेत त्यामुळं काही विद्यार्थी समजा ऑनलाईन प्रवेश घेऊ शकणार नाही किंवा अर्ज भरू शकणार नाही, तर अशांना अकरावीमध्ये प्रवेश मिळणार नाही, तर त्यांचं नुकसान होणार नाही का?
आपण वेबसाईटवरील तांत्रिक अडचणी सोडवणार आहोत. विद्यार्थी व पालकांना विनंती आहे की आपण गोंधळून जाऊ नये. विद्यार्थ्यांना कॉलेज ऑप्शन भरण्यासाठी पुरेसा वेळ देण्यात येईल. दुसरी, तिसरी, चौथी फेरीपर्यंत कामकाज चालणार आहे. त्यामुळे विद्यार्थी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये अर्ज भरू शकतील व विद्यार्थी वंचित राहणार नाहीत.
अ, तारीख, अंतिम तारीख काय राहणार?
राज्यभरावरून जसं वेळापत्रक व सूचना येतील त्या सूचना आपण पालकापर्यंत पोहोचल्या पोहोच होतील. साधारण तीन ते चार फेऱ्या प्रवेश प्रक्रियेच्या होणार आहेत.
अ, पालकांना, विद्यार्थ्यांना काय आवाहन करू इच्छितात?
वेबसाईटवरील तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी राज्यभरात टीम काम करत आहे. आपल्याला विनंती आहे की आपण गोंधळून जाऊ नये. आपण कॉलेज शाळेमार्फत आपल्या तांत्रिक सूचना किंवा अडचणी पाठवू शकता.
काय नसतं?
सीताराम पवार, उपशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद माध्यमिक, छत्रपती संभाजीनगर.